लोकांनी एकदा डोक्यात घेतलं ना की सगळं पलटी मारतं. त्यानंतर आपल्या देशामध्ये अटल बिहारी वाजपेयींचं सरकार होतं. एवढ्या जाहिराती, एवढ्या जाहिराती, एवढ्या जाहिराती. त्यावेळी एक घोषणा होती. काय घोषणा होती? नाही नाही, घोषणा काय होती? अटल बिहारी वाजपेयी काय तिलक करो राज तिलक की तयारी, आ रहे अटल बिहारी, अशी घोषणा होती. फील गुड वगैरे होतं त्यावेळी, इंडिया शायनिंग होतं. या देशात आम्हाला वाटतच नव्हतं की आम्ही सत्तेत येऊ 14 साल 4 साली, पण या देशाने चमत्कार केला, नवं सरकार देशात आणलं. आता सध्या काय चाललंय? सध्या त्याच्याशिवाय काहीच नाहीये. Guarantee, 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 guarantee. Guarantee, guarantee या ठिकाणी सगळ्याची घ्यायला लागले, आमची काही तक्रार नाही. पण या देशात महाराष्ट्रात 1000 कोटी रुपयाचं बजेट या वर्षी 31 मार्च पर्यंत होतं. मागच्या अर्थसंकल्पात 989 कोटी रुपये. काल परवा आणखीन 84 कोटी रुपये, आचारसंहिता कधी लागणार माहीत नसल्यामुळे आणखीन 84 कोटी रुपये जाहिरातीसाठी सरकारने प्रोव्हिजन केली.